माणूस हा सामाजिक प्राणी आहे, त्यामुळे संवाद, कम्युनिकेशन केल्याशिवाय तो राहत नाही. आपल्या गोष्टी कुणाला ना कुणाला सांगितल्याशिवाय राहू शकत नाही आणि असं करणं वाईट नाही, त्यात काहीही गैर नाही. त्यामुळे आपले नातेसंबंध मजबूत होतात, आणखी चांगले होतात. या सगळ्या गोष्टी खऱ्या असल्या तरीही आपल्या अशा काही गोष्टी असतात ज्या आपण इतर कोणालाही सांगता कामा नये. त्या इतरांना सांगितल्याने भविष्यात आपल्याला नुकसान सहन करावं लागू शकतं आणि आपली बदनामी होऊ शकते. आपण सांगितलेल्या गोष्टींचा काही लोक गैरफायदा घेऊ शकतात आणि आपल्याला नुकसान पोहोचवू शकतात. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी सात गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही इतरांना सांगता कामा नये. या सात गोष्टी तुम्ही सगळ्यांना सांगत बसलात तर भविष्यात तुम्हाला नुकसान होऊ शकतं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, आपले रहस्य, आपली गुपितं. आपण आपली सगळीच गुपितं लोकांना सांगत बसलो तर आपल्याला नुकसान सहन करावं लागतं. आपल्या बाबतीतल्या काही गोष्टी या फक्त आपल्याला माहीत असतात आणि काही गोष्टी अशा असतात ज्या बाहेर लोकांना कळल्या तर आपली सामाजिक प्रतिष्ठा खराब होऊ शकते, तिला धक्का पोहोचू शकतो, आपली जी इमेज आहे ती खराब होऊ शकते. कारण प्रत्येक माणसाकडून काही ना काही चुका होतात आणि काही चुका ह्या इतरांना सांगण्यासारख्या नसतात. जर कोणाला सांगितलं तर आपलं मोठं नुकसान होऊ शकतं. आता तुम्ही म्हणाल, सगळ्यांना नाही सांगितलं तरी जवळच्या खास व्यक्तीला सांगितलं तर काय हरकत आहे. पण आजच्या काळात तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीला ओळखणार कसं? तुमची जवळची असणारी व्यक्ती तेवढी विश्वासू आहे का? कारण काळ बदलला आहे, माणसं बदलली आहेत, विश्वास ठेवण्यासारखं कोणीही नाही. म्हणून काही गोष्टी रहस्य राहिलेल्या कधीही चांगल्या. नंबर दोन, तुमची कमजोर बाजू, तुमची कमजोरी. प्रत्येकाची एक कमजोर बाजू असते आणि तुमचा प्रतिस्पर्धी, तुमचा शत्रू तुमच्या त्याच कमजोर बाजूच्या शोधात असतो. तुमचे प्रतिस्पर्धी किंवा शत्रू केवळ हेच नाही तर तुमचे जवळचे लोक देखील कधीकधी तुमच्या कमजोर बाजूमुळे तुमचा अपमान करू शकतात, तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न करू शकतात. आपण आपली कमजोरी समोरच्याला सांगितली तर एकतर समोरचा त्यावेळेस तुम्हाला सहानुभूती दाखवेल, तुमच्यावर दया दाखवेल आणि तुमच्या मागे तुमचा मजाक उडवेल, तुमची कमजोर बाजू लोकांना सांगून विनोदाचा विषय बनवेल. आपली कमजोर बाजू ही केवळ आपल्याला माहीत असते पण समोरच्याला नाही. अशा वेळेस समोरचा आपल्याला हरवू शकत नाही, पण आपली कमजोर बाजू समोरच्याला माहीत झाली तर याच गोष्टीचा समोरचा व्यक्ती फायदा उचलतो.
आणि तुम्हाला मात देऊ शकतो. म्हणून आपल्या कमजोर बाजू कुणालाही सांगू नये. आपल्याला त्या माहीत असतात. त्याच कमजोर बाजूंवर काम करून आपण त्यांना मजबूत बनवू शकतो. नंबर तीन, तुमच्या भविष्याबाबतच्या योजना. कुणीतरी म्हटले आहे, नुसतंच तोंडाने बोलणाऱ्यांच्या शब्दांना काहीही किंमत नसते. जो काहीतरी करून दाखवतो त्याच्या करण्याला किंमत असते. म्हणून कधीही आपल्या भविष्यातील योजना कुणाला सांगू नये. आपण त्यासाठी मेहनत घ्यावी आणि त्या योजना सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न करावे. आणि एकदा सत्यात उतरल्या की सगळ्या जगाला त्या दिसतात. आपली स्वप्न पूर्ण झाली की तुम्हाला ती कुणालाही सांगण्याची गरज पडत नाही. पण याउलट तुम्ही तुमच्या भविष्यातले प्लॅन, योजना लोकांना सांगत बसलात आणि त्यावर तुम्ही काहीही कृती केली नाही, मेहनत घेतली नाही, तर लोकांच्या नजरेत तुम्ही फक्त बोलवच्चन देणारे, मोठेपणा मिरवणारे, मोठमोठ्या गप्पा मारणारे ठरता. आणि लोकांनाही माहीत झालं की तुम्ही फक्त गप्पा मारता, करत काहीही नाही, त्यानंतर लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नाही. हा फक्त बोलतो, करत तर काही नाही असं म्हणतात. कुणालाही काहीही सांगण्याच्या भानगडीत पडू नका. आपल्या ध्येयावर, आपल्या स्वप्नांवर काम करा, ते सत्यात उतरण्यासाठी मेहनत घ्या. नंबर चार, तुमची खाजगी कौटुंबिक भांडणं आणि वादविवाद. भांडण, वादविवाद हे प्रत्येकाच्या घरात होतात. कधी नवरा बायकोचं भांडण होतं, कधी आईवडिलांसोबत, कधी बहीण भावासोबत. आपल्या प्रत्येक नात्यांमध्ये वादविवाद होत असतात, मतभेद होत असतात. आणि आपली घरातली भांडणे आपण रागाच्या भरात बाहेर लोकांना सांगतो आणि खरं तर लोकांना सांगून त्याचा काहीही उपयोग नसतो. ती आपली भांडणे सोडवायला येत नसतात. उलट आपल्या भांडणांचा गैरफायदा घेऊन गैरसमज आणखी वाढवतात. कितीही भांडणे झाली तरी घरातली माणसे ही आपली असतात. उद्या आपल्यावर एखादं संकट आलं तर सगळ्यात अगोदर धावून येणारं देखील आपलं कुटुंब असतं. म्हणून आपल्या घरातल्या भांडणात बाहेरच्या व्यक्तींना कधीही घेऊ नये. त्यांचा सहभाग होईल अशा कुठल्याही गोष्टी त्यांना सांगू नये. झालेली भांडणे आपापसात घरीच सोडवण्याचा प्रयत्न करावीत. नंबर पाच, आपली स्वप्न. खरं तर सामान्य व्यक्तीच्या बाबतीत हे नेहमीच होतं. आपल्याला स्वप्न तर खूप मोठी पडतात, पण ती कधीही पूर्ण होणारी नसतात, कारण तेवढी प्रचंड मेहनत, सातत्य आपण घेत नाही, स्वप्नांचा पाठपुरावा करत नाही. खूप कमी लोकांची स्वप्न सत्यात उतरतात, कारण ते त्याच्यासाठी मेहनत घेतात आणि त्या मेहनतीत सातत्य ठेवतात.
आपली स्वप्न म्हणजे इतरांसाठी विनोदाचा विषय असतो, म्हणून आपली स्वप्न कधीही इतरांना सांगू नयेत. आपल्यामध्ये ती पूर्ण करण्याची क्षमता असेल आणि आपण ती पूर्ण करू शकत असू तरच ती आपण इतरांना सांगावीत आणि शक्यतो स्वप्न पूर्ण झाल्यानंतरच ती सांगावीत. हे माझं स्वप्न होतं आणि मी ते आज पूर्ण केलं आहे. आपण फक्त आपली स्वप्न काय आहेत ते सांगतो, पण ती सत्यात उतरवत नाही आणि मग लोक आपल्याला नकारात्मक गोष्टी बोलायला सुरुवात करतात आणि त्याचा आपल्या मानसिकतेवर परिणाम होतो. आपली स्वप्न लोकांसाठी विनोदाचा, गमतीचा आणि चर्चेचा भाग होतात, म्हणून आपली स्वप्न कुणालाही सांगू नयेत. नंबर सहा, तुमचं अपयश. अपयश येत नाही असा एकही माणूस नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात अपयश येतं आणि ते गरजेचं असतं, कारण त्यातूनच आपण शिकत असतो. पण आपल्याला आलेलं अपयश हे तुम्ही इतरांना सांगता कामा नये. जेव्हा तुम्ही यशस्वी होता त्यावेळेस सांगायला काहीच हरकत नाही, पण यश मिळण्याच्या अगोदर तुम्ही बहुतेक वेळा अपयशी होता त्यावेळेस तुम्ही ते इतरांना सांगू नये, कारण अपयशी माणसाला लोक नकारात्मक सल्ले जास्त देतात. तुझ्याकडून हे होणार नाही, तू हे करू नकोस, अजून किती वर्ष वाया घालणार आहेस वगैरे वगैरे असे सल्ले आपल्याला ऐकायला मिळतात आणि आपण करत असलेल्या कामावर त्याचा नकारात्मक परिणाम होतो आणि पुढे मिळणारे यश देखील आपल्याला मिळत नाही, कारण आपल्या अपयशावर आपल्याला लोकांचे टोमणे ऐकायला मिळतात आणि आपण आणखी निराश होतो, नकारात्मक होतो आणि मेहनत घेणं सोडून देतो. अपयश सांगायचं असेल तर ते यश मिळाल्यानंतर सांगायचं. आपण आपल्या अपयशातून काय शिकलो, कुठल्या चुका परत केल्या नाही आणि यश कसं मिळवलं हे सांगावं. यश मिळवल्यानंतर सांगितलेलं अपयश त्यालाही किंमत येते. लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. अपयश मिळूनही हा थांबला नाही यासाठी आपलं कौतुक होतं. म्हणून शक्यतो आपल्याला आलेलं अपयश कोणाला सांगू नये आणि सांगायचं असेलच तर ते आपल्याला यश मिळाल्यानंतर सांगावं. नंबर सात, तुमचे वैयक्तिक विचार. आपल्या आजूबाजूला वेगवेगळ्या प्रकारची माणसे असतात, त्यांचे स्वभाव, त्यांचे विचार वेगवेगळे असतात. ते आपल्याला पटतीलच असं नाही आणि आपले विचार देखील समोरच्याला पटतीलच असेही नाही. बहुतेक वेळा विचार न पटल्यामुळे, वैचारिक मतभेद असल्यामुळे बरेचसे नातेसंबंध खराब होतात. म्हणून आपले विचार स्पष्टपणे मांडताना आपण ते कोणासमोर मांडत आहोत याचा विचार करायला हवा. वैचारिक मतभेद असले तरीही माणूस म्हणून मोकळ्या स्वभावाची माणसेच एकमेकांचे विचार खिलाडू वृत्तीने घेऊ शकतात आणि प्रत्येक व्यक्ती असा असेलच असं नाही. म्हणून आपले विचार संकुचित विचार असणाऱ्या, खुजे विचार असणाऱ्या लोकांना सांगता कामा नये.
आपण आपले विचार इतरांना सांगत बसलो आणि समोरच्याला ते पटले नाहीत तर वैचारिक मतभेद झाल्यामुळे नातेसंबंध खराब होतात आणि त्याचा मानसिक त्रास आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो आपले विचार इतरांसमोर मांडताना विचार करून मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.